राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, आजचा टायटल आपण पाहिलाच असेल. आजचा टायटल आहे युटुब तुमचं जीवन बदलू शकतोय किंवा लाईफ म्हणा मित्रांनो, पण ती कशी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहे ती. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असे का आमच्या अनेक मित्रांनी प्रेरणा मिळावी, एक चांगला विचार मिळावा म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर चला, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक उदाहरण पाहणार आहेत. मी आपल्याला एक उदाहरण देणार आहे. उदाहरण छान आहे मित्रांनो, आपण शेवटपर्यंत ऐका. जर आपण एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी गेलो ना मित्रांनो, मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी, तर मंदिरासमोर त्या देवळासमोर भरपूरच लांबलचक अशी रांग लागेल राहते. तर ती कायसाठी मित्रांनो, तर परमेश्वराच्या दर्शनासाठी, देवाच्या दर्शनासाठी. आता मी सुद्धा पंढरपूर आळंदी या ठिकाणी जायला मित्रांनो, अक्षरशः 2-2 दिवस दर्शन होत नाही. कधी कधी रात्री जर उभं राहिलो तर सकाळी दर्शन होत आहे, पण त्या मधल्या काळामध्ये 12 तासाच्या काळामध्ये अक्षरशः मित्रांनो कधी कधी पाय सुजतात, पाय दुखतात अक्षरशः. रात्री रांगेत उभा राहताना झोप येते. पण जर आपण कष्ट घेतलं ना तर उशिरा का होईना आपल्याला परमेश्वराचा देवाचं दर्शन होणार आणि झाल्याशिवाय राहत नाही. आणि जर त्याच रांगेत आपण थोडा वेळ उभा राहिलो आणि आपल्याला त्रास वाटला आणि आपण मध्येच जर रांग सोडून दिली तर आपल्याला परमेश्वराचं दर्शन होणार नाही. आणि जर पुन्हा आपल्याला इच्छा वाटलीस का आपण दर्शन घ्यायचा, तर पुन्हा पहिल्यापासून आपल्याला रांग लावावा लागेल आणि त्यात आपला वेळ जाईल आणि तेव्हा कुठंतरी आपली दर्शन होईल. तर आमचं काय मित्र म्हणतील का ह्या उदाहरण कायसाठी, तर ह्या उदाहरण आहे ना मित्रांनो, असाच यूट्यूबचा उदाहरण आहे. यूट्यूब म्हणजे एक परमेश्वरासाठी किंवा परमेश्वराच्या दर्शनासाठी लागलेली रांग आहे. तर ती कशी मित्रांनो, का या यूट्यूबमध्ये ना हल्ली भरपूर कॉम्पिटिशन आहे, भरपूर स्पर्धा आहेत, हजारो करोडो चॅनल येते, लाखो चॅनल येते, लाखो यूट्यूबर येते आणि यांच्या लाईनीमध्ये आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर ह्या रांगेमध्ये आपल्याला उभं राहायचे मित्रांनो. आणि मगच आपल्याला त्रास सहन करून ह्या रांगेतून आपल्याला पुढं जात आणि यश प्राप्त करायचे. यूट्यूब रूपी यश आपल्याला मिळवायचे मित्रांनो.
आणि जर या अनेक यूट्यूबरांच्या रांगेत आपण उभं राहिलो आणि आपल्याला त्रास व्हायला लागला, त्रास नाही सहन केला, कष्ट नाही केलं आणि जर मध्येच रांग सोडून दिली तर आपल्याला यश प्राप्त होणार नाही मित्रांनो. म्हणजे जर आपण व्हिडिओ बनवत राहिलो यूट्यूबसाठी पण आपल्याला काही कॉन्टेंट नाही भेटलं किंवा आळस आला, त्रास सहन व्हायला लागला, त्रास झाला आणि आपण व्हिडिओ बनवायचं सोडून दिलं, एक चांगलं यूज येत असताना तर आपल्याला यूज येणार नाही मित्रांनो. आणि पुन्हा मग आपल्याला वाटेल का यश प्राप्त करायचीच आहे आपल्याला, पुन्हा महिना दोन महिन्यांना आपण चॅनल चालू करून पण त्याचा आपला वेळ भरपूर निघून जाईल, तेव्हा कुठंतरी यश येईल मित्रांनो. असं आहे यूट्यूबचा ही एक रांगच आहे मित्रांनो. भरपूर स्पर्धा आहेत, भरपूर भरपूर कॉन्टेंट आहेत, ज्याचा कॉन्टेंट चांगला त्याला यश प्राप्त होणारच मित्रांनो. जो ह्या रांगेला पहिल्यापासून जिद्दीना चिकाटीना उभं आहे ना मित्रांनो, तो नक्कीच त्या परमेश्वराचा दर्शन घेईल, यश प्राप्त करेल. आणि यासाठी ना मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आकर्षक बनवावे लागतील आणि व्हिडिओ आकर्षक बनवण्यासाठी आपल्याला ॲप्स घ्यावं लागेल, काइन मास्टर किंवा VN apps. कारण मी का सांगतो मित्रांनो, अनेकही मित्र मला कमेंटमध्ये विचारतात का तुम्ही व्हिडिओ कोणत्या ॲप्समधून एडिट करतात, तर मित्रांनो मी काइन मास्टर या ॲपमधून करतो आहे. आणि तो व्हिडिओ आपला पुढं चालावा, व्हिडिओ लोकांनी पाहावा, त्यासाठी आपल्याला एक थंबनेल आकर्षक बनवावं लागणार आहे. थंबनेल आकर्षक तर तो व्हिडिओ तो थंबनेल आहे ना मित्रांनो, आपल्याला पुन्हाही प्ले स्टोअरमधूनच पिक्सल ॲप्स या ॲप्समधून बनवता येईल मित्रांनो, तो ॲप्स आपल्याला लागेल. दुसरं असं आहे मित्रांनो का ज्या टायमाला आपण यूट्यूबमध्ये जातो आहे ना, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे का आपल्या परिवाराचा साथ, परिवाराचा म्हणजे आपल्या पाठीमागं आधार पाहिजे. आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, वडील असेल, अनेक यांची आपल्याला साथ पाहिजे मित्रांनो. आणि यांनी जर साथ दिली नाही तर आपण थोडंसं निगेटिव्ह नाराज होत चालतो आहे. पण तरी आपले आईवडील का असत नाही, कधी काळी त्यांना काही गोष्टी म्हणजे नाही समजत मित्रांनो, आपण त्यांनी समजून घ्यायला लागत आहे. पण काही गोष्टी आपल्या काही कुटुंबातल्या माणसांना कळू नये, आपली नावं ठेवतात. एक व्हिडिओ बनवत असताना व्हिडिओ काय बनवतो आहे, कसे बनवतो आहे आणि याच्यातून काय भेटत आहे असे नाव ठेवणारे आपल्याही कुटुंबामधले राहतात. आता बाहेरचा तर विषय नाही मित्रांनो, बाहेर समाज तर नाव ठेवतायच ठेवताय, पण बाहेरच्या लोकांक विशेषतः लक्ष कधीच नाही द्यायचं मित्रांनो. आपल्या कुटुंबातले असो ते आपली माणसं आहे, ती कधी काळी आपली यश आला तर आपल्या आनंदात सहभागी होतील किंवा कधी काय तरी कळल. पण समाज बाहेरचा असं आहे का तुम्हाला यश जर आला तर जळणारा समाज आहे, पण तुमची माणसं तुमच्या घरातली कधीच जळणार नाही.
हा एक मुद्दा झाला. आणि पुन्हा एक मुद्दा असे महत्त्वाचा मित्रांनो, तुमच्या अंगी जिद्द, चिकाटी आणि एक ध्येय असावा का मी ह्या करणार आणि करत राहील आणि मी यश प्राप्त करील. हे जर तुमच्या अंगी असलं ना मित्रांनो, तर तुम्हाला कोणाची साथ नसली ना तरी चालेल, तुम्ही पुढं जाणार, यश प्राप्त करणार मित्रांनो. आणि ह्याच करत असताना ना मित्रांनो, पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आपला प्रपंच, आपला कुटुंब ह्या सांभाळून करावं लागत आहे आणि ह्या सांभाळून नक्कीच करा. कारण यूट्यूबमध्ये सुरुवातीला काही भेटत नाही मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला फक्त मेहनत करावं लागते, काही काळ आपल्याला शिकता जात आहे, मग त्यासाठी आपल्याला आपला कुटुंबसुद्धा चालवावं लागत आहे. आपण जर 6 तास आपल्या शेतात काम करत असेल ना तर यूट्यूबसाठी 1 तास द्या, पण आपल्या कुटुंबासाठी द्या. आपल्या मग जर आपण नुसतं या याच्यामध्येच आलो, ह्या मोबाईलमध्येच राहिलो तर मित्रांनो आपला कुटुंब चालणार नाही. म्हणून तिकडे जास्त वेळ द्या, इकडं थोडा वेळ द्या. ज्या वेळेस तुम्ही यश प्राप्त करशाल ना त्यावेळेस तुम्ही ह्या इकडे जास्त यूट्यूबकडे लक्ष द्या आणि नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. पण जोपर्यंत आपल्याला यश प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण प्रपंच सांभाळण्या करा. मी स्वतः मित्रांनो आता माझ्याजवळ शेती आहे, कुटुंब आहे आणि शेतीला जोडधंदा 5-6 शेळ्या आहेत. मी तर शेळ्यांका अनेक व्हिडिओ बनवतो, आपल्याला दाखवलं मित्रांनो मी. मग मी स्वतःचा कुटुंबसुद्धा चालतो आहे, आम्हीसुद्धा शून्यातूनच पुढं चालू आहे. अजून आम्हाला काही एवढा यश नाही मित्रांनो, पण आपल्या मित्राला एक प्रेरणा मिळावी म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे नक्कीच. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्या आत्मसात असल्या ना मित्रांनो तर आपण यश प्राप्त करशाल. आणि जर तुमच्याजवळ वेळ नसेल का मी शेती करतोय माझ्याजवळ वेळ नाही, मी नोकरी करतोय माझ्याजवळ वेळ नाही, तर यूट्यूब या गोष्टीकडे लक्ष देऊ नका मुळात, कारण तुमचे तेही काम राहून जाईल आणि ह्याही काम राहून जाऊ शकतोय. पण मी असं कधीच म्हणणार नाही मित्रांनो, यूट्यूब कसं लक्ष द्या, ह्याही गोष्टीकडे लक्ष द्या, ह्याही गोष्टीकडे लक्ष द्या. पण यूट्यूब का जर आपण जर यशस्वी होत असेल तर थोडा जास्त लक्ष द्या, म्हणजे याच्यापेक्षा थोडा जास्त लक्ष द्या असं म्हणत नाही मित्रांनो मी. इकडे जर तुम्ही 3 तास काम करत असेल तर यूट्यूबकडे पहिला जर अर्धा तास काम करत असेल तर 15 मिनटं जास्त लक्ष द्या, कारण तुम्ही यशाच्या जवळ येत आहेत. आणि आमचे विद्यार्थी मित्र आहेत तर त्या विद्यार्थी मित्राला नम्रतेची विनंती मी पुन्हा पुन्हा करतोय, अनेक वेळेस करतोय का आपण शिक्षणाला महत्त्व द्या, यूट्यूब कसं सध्या लक्ष देऊ नका मित्रांनो आमच्या विद्यार्थी मित्रांसाठी, कारण शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आणि यूट्यूब हे तुम्ही लाईफ टाईमनंतर कधी तर करू शकतात.
आता आम्ही कसं आहेत, आम्ही एक शेतकरी माणसं आहेत, आम्हाला शेती करता करता कॉन्टेंट भेटतच म्हणून आम्ही करतो आहे. पण त्याला तुम्हाला आमच्या विद्यार्थी मित्रांना कॉन्टेंट शोधावं लागेल आणि कॉन्टेंट शोधता शोधता आणि यूट्यूब चालवता चालता आपल्या अभ्यासाकडे लक्ष राहणार नाही. म्हणून सध्या स्थितीला आपण शिक्षण घ्या मित्रांनो, कारण ही स्पर्धे याच्यात सक्सेस होणार, कधी होणार कधी ना होणार, पास नापास, यश अपयश ह्या सगळी कसं राहत आहे. पण जर आपल्याजवळ जिद्द, मेहनत, चिकाटी ह्या गोष्टी मी जसे परमेश्वराच्या रांगेचा उदाहरण दिला, चिकाटीना ध्येयाना आणि कष्ट सहन करून जर आपण त्या रांगेत उभं राहिलं तर परमेश्वराचा नक्कीच दर्शन होईल, मी आपल्याला सांगितला. तसाच ध्येय, चिकाटी, मेहनत या जर यूट्यूबमध्ये घेतल्या आणि एडिटिंग करता आली आपल्याला, थंबनेल आकर्षक बनवता आला, ह्या गोष्टी जर आपल्या आत्मसात असल्या ना तर आपण नक्कीच यश प्राप्त करणार मित्रांनो. आणि यश प्राप्त करा आणि मग नंतर तुम्ही त्या यशातून तुमचं सुख, आयुष, आराम, तुम्ही गाडी घेऊ शकतात, बंगला बांधू शकतात. कारण आमच्या अनेक मित्र म्हणजे या यूट्यूबमध्ये सक्सेस झालेले आमच्या समोर येते मित्रांनो. आपला विषय नाही, पण अनेक मित्रांनी यश प्राप्त केला याच्यामध्ये, ते त्यांचं नशीब. आणि तुम्ही एवढी मेहनत करून जर तुम्हाला यश प्राप्त होईल ना होईल तर तुमचं भाग्य. पण आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेला गुरुमंत्र, प्रयत्न करिता वाळूचे कणेरे करिता तेलही गळे, आणि तुम्ही कष्ट केलं तर ते कधी फेल जाणार नाही, कधी वाया जाणार नाही. तसंच या यूट्यूबचं मित्रांनो असे जे सर्व उदाहरण दिली ह्या सगळं आपण आत्मसात करा आणि नक्कीच यूट्यूबमध्ये सक्सेस व्हा, तुमची लाईफ बनल, तुमचं जीवन सुधारेल, एवढाच मला सांगायचं आहे मित्रांनो. बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो सगळ्यांनी मी पुन्हा एकदा प्रणाम करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.